गंगापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार संजय जाधव यांनी भाजपचे उमेदवार प्रदीप पाटील यांचा दोन हजार दोनशे बावन्न मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवलाय. या विजयासह संजय जाधव यांनी नगरपालिकेत जोरदार कमबॅक केलंय. नगराध्यक्षपदासाठी झालेल्या थेट निवडणुकीत संजय जाधव यांना नऊ हजार सातशे एकोणचाळीस मतं तर प्रदीप पाटील यांना सात हजार चारशे सत्याऐंशी मतं मिळाली. नगरपालिका निवडणुकीत सर्व प्रमुख पक्षांनी उमेदवार दिले होते. निकालानंतर राष्ट्रवादीला सर्वाधिक अकरा जागा मिळाल्या असून स्पष्ट बहुमतासह पालिकेवर सत्ता काबीज केली. भाजपला सात जागा मिळाल्यात. शिंदे गटाची शिवसेना आणि काँग्रेस तसंच एमआयएम या पक्षांना एकही जागा जिंकता आली नाही. उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेला एक जागा तर एका जागेवर अपक्ष उमेदवार विजयी झालाय. या निकालामुळे गंगापूरच्या राजकारणात राष्ट्रवादी अजित पवार गटाचं वर्चस्व अधोरेखित झालंय.
काय सांगाल, आता एवढं यश मिळालंय आपल्याला?
नगरपालिकेने जे आमच्या गंगापूर नगर परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जे असं घवघवीत यश दिलं, हे गंगापूर जनतेचा या नगराध्यक्षावर असलेला रोष, या आमदारावर, भाजपच्या आमदारावर असलेला रोष आणि आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी पण जे जे कामं दोन हजार सोळाच्या पूर्वी जे जे कामं आम्ही केले ते जनतेला आठवले आणि जनतेने परत आम्हाला गंगापूरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी परत निवडून दिलं.
आवाज वाढवा सर.
या इकडं या दादा.
या त्या लोकांची जीत जीत झाली असं वाटत.
मंत्री म्हणजे लोकांनी यावेळेस ठरवूनच टाकलं होतं की एक आम्ही भावनिक साथ घातली होती. गंगापूरचा जो पाणी प्रश्न आम्ही जो ज्वलंत प्रश्न आहे की गंगापूर सारख्या शहराला जायकवाडीचा बॅकवॉटर जवळ असून सात किलोमीटर असून सुद्धा पाणी वेळोवेळ मिळत नाही. पंधरा पंधरा दिवसाला एक एक महिन्याला पाणी मिळतं. आणि दोन हजार सोळापर्यंत जोपर्यंत नगरपालिका आमच्याकडे होती तोपर्यंत आम्ही दररोज पाणी देण्यात दररोज दोन दिवसात पाणी देत होतो, ते पण शुद्ध असं फिल्टरचं पाणी देत होतो. यावेळेस गढूळ पाणी हे मिळाल्यामुळे जनता वैतागली होती.
बरं, आता तुमच्याकडे काय योजना आहे पाणी पुरवठ्याबद्दल?
आता नवीन पाणी पुरवठा योजना जी मंजूर झाली ती आम्ही परत कार्यान्वित करणार, फिल्टर प्लांट कार्यान्वित करणार आणि जे पंधरा दिवसाला पाणी येतं ते आम्ही दोन ते तीन दिवसाआड पाणी करण्याचा आमचा मानस आहे. त्या खूप खूप आभार आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेल्या सर्व नगरसेवक आणि माझ्या वतीनं जनतेला मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी आम्हाला ज्या आशेवर आणि विश्वासावर निवडून दिलं ते आम्ही पूर्ण करू. मैं गंगापुर शहर के जो मतदार हैं उनको बहुत शुक्रगुजार रहूँगा, जो जनते ने हमारे ऊपर विश्वास और आशा से वोट करे, हम वो वो उसका विश्वास और संपादन करेंगे. और गंगापुर का जो पानी का विषय है, जो गंगापुर में पानी हमारे नागरिकों को मिलता नहीं, वो हम टाइम पे दो से तीन दिन आड़ पानी देने का हमारी कोशिश रहेगी. शुक्रिया.
भैयाची घेऊन टाका एक बाईक.
वाशिम जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे तऱ्हाळा. येथील दर्गा हे धार्मिक स्थान मानलं जातं. तऱ्हाळा इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रसिद्ध सय्यद अकबर अली शहनशाह बाबाजान कलंदर उर्स मुबारक दर्गा इथं मोठ्या उत्साहात सदल उर्स सण साजरा करण्यात आला. तऱ्हाळा इथं जगभरातून खास करून अफगाणिस्तान आणि जर्मनीसारख्या देशातील भाविक आणि पठाण बांधव तीन दिवसीय उत्सवासाठी हजेरी लावतात. सामुदायिक उत्सवाचा मोठा सोहळा साजरा करण्यासाठी तऱ्हाळा नगरीत येतात. यावेळी दर्गा इथं सुफी संतांच्या स्मृतिप्रित्यर्थ साजरा होणारा उर्स शरीफ हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या जागी विविध भागातून पठाण मुस्लिम लोक येतात. या निमित्तानं हजारो लाखोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव या ठिकाणी येतात. अनेक देशात तराळा येथील हा दर्गा बाबाजान फकीराबाद नावानं ओळखला जातो. दरवर्षी या ठिकाणी भाविकांमध्ये वाढ होताना दिसून येते. हा उत्सव धार्मिक एकोपा आणि स्नेहभाव, मैत्री, जिव्हाळा, आपुलकी, सौख्य आणि आत्मीयता असं प्रतीक आहे. तऱ्हाळा इथं सर्व धार्मिक लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरी करतात.
सय्यद अली अकबर शहनशाह कलंदर बाबाजान यांचा निशान शरीफ झालेला आहे. निशान शरीफपासून पुढील कार्यक्रमास सुरुवात होते. निशान, त्यानंतर उर्स, त्यानंतर खतम, असा हा आमचा बाबाजान कलंदर दरबारचा रूल्स आहे. हे रूल्स फॉलो करताना सय्यद बदरुद्दीन आगाजान हे आमचे संत आहेत, इथं गादीनशीन आहेत. सय्यद बदरुद्दीन आगाजान यांच्या मार्गदर्शनाखालीच इथं सर्व पठाण लोक या बाबांचं दरबारचं पाहणी करतात. येथं सर्व पूर्ण महाराष्ट्रातील नाही, पूर्ण भारतातून हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून आमचा हा संस्थान आहे, बाबाजान संस्थान. या गावात नाही तर संपूर्ण महाराष्ट्र, भारतभरातून इथं लोक येतात आणि आपले बाबाजान आपल्या अनुयायांना मार्गदर्शन करून त्यांच्या चांगलं चांगुलपणासाठी इथून प्रार्थना करतात. आज बाबाजान संदाल उर्स निमित्त सर्व पठाण बांधवांना व येथील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
नाशिकच्या मालेगावात ऑक्टोबर महिन्यातील दहा लाखांच्या बनावट नोटा चलनात आणण्याचं प्रकरण समोर आलं होतं. यात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मालेगाव पोलिसांनी रंगेहात पकडून जेरबंद करण्यात आलं. तपासादरम्यान राज्याबाहेरील तसंच अमरावती जिल्ह्यातील धारणीतील दिनेश गोरे या नावाचे युवकाचा यात समावेश असल्याचं समोर आलंय. दरम्यान धारणीतील त्या संशयित युवकाच्या कॉल सीडीआरमध्ये मूर्तिजापुरातील शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे यांचा संपर्क दिसून आल्यानं नाशिकच्या मालेगाव ग्रामीण पोलिसांनी दीपक दांदळे यांची चौकशी केली. चौकशीनंतर दांदळे यांना नोटीस बजावून तपासकामी वेळोवेळी हजर राहण्याचे आदेश बजावले आहेत.
काल नेमकं मतमोजणी प्रक्रिया संपल्यानंतर रात्रीच्या सुमारास नाशिक विभागातील पोलीस या ठिकाणी आले होते आणि आपल्याला चौकशीला घेऊन गेले असं आम्हाला माहीत पडलेलं आहे. काय नेमका प्रकार आहे हा? नेमकं कशाच्या चौकशीसाठी त्यांनी?
नाही, त्या संदर्भात मला ते काही माहिती नाही आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की बुवा सी डी आर जे आहे त्या सी डी आरच्या अनुषंगाने आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे चौकशी संदर्भात. तर ते म्हणे बुवा आम्हाला तुमची चौकशी करायची आहे तर तुम्ही ठाण्यात चला. म्हणून मी त्यांच्यासोबत ठाण्यात गेलो आणि आपली भूमिका पहिल्यापासून पोलिसांना सहकार्य करण्याची ही राहिलेली आहे. त्यांच्यामुळे मी त्यांच्यासोबत चालला गेलो. सोबत गेल्यानंतर त्यांनी विचारपूस केली, यांचं या संबंधित व्यक्तीला ओळखता का? म्हटलं नाही साहेब, यांचा माझा काही संबंध आला नाही. पण अनेक लोक, मी तालुका प्रमुख असल्यामुळे शिवसेनेचा,
मला सांगा की ज्या प्रकारे पोलीस प्रशासनाच्या वतीने म्हणजेच नाशिक विभागातले पोलीस आहेत त्यांच्या मताने की जे मालेगावचं बनावट नोटाचं प्रकरण होतं आणि त्यातला जो मुख्य आरोपी होता तर त्याच्या कॉलमध्ये सी डी आरमध्ये नंबर होता असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, ते त्यांची चौकशीचा भाग आहे तो. ते आता अनेक लोक जे आहेत, आता कोणाचाही कॉल कोणाला हे केल्या जाते. अनेक लोक आपल्याला सामाजिक कार्य करत असताना हे मिळत असतात, भेटत असतात. आता माझ्याही वारंवार वाऱ्या ह्या मुंबईला असतात. जनतेच्या समस्या मांडण्यासाठी मी मंत्रालयामध्ये जात असतो. आरोग्याचे काही विषय असले तर जे जे हॉस्पिटल वगैरे या ठिकाणी एखाद्या रुग्णांना ॲडमिट करणे, त्यांना ते एखाद्याला कसा लाभ मिळवून द्यायचा आहे तो लाभ मिळवून देणे, हे कामं करत असताना अनेक लोकांशी संबंध पडतात. म्हणजे पूर्ण ऑल टोटल महाराष्ट्रातून कोणी कोल्हापूरचं असते, कोणी सांगलीचं असते, कोणी साताऱ्याचं असते, कोणी विदर्भातले असतात, कोणी नागपूरचे असतात. असे अनेक ठिकाणावरचे लोक येतात, भेटतात. कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह केला जातो, कोणाचा नाही केला जात. तर एखाद्याने कॉल केलाही असेल आणि त्या अनुषंगानं ते माझ्याकडे चौकशीसाठी आले होते. त्यांनी सांगितलं यांचा तुमचा काही संबंध आहे सांगा. आणि ते एवढ्या संदर्भात फक्त त्यांनी मला विचारपूस केली आणि मी त्यांना विचारलं की या संदर्भात काही कोणता विषय आहे का साहेब? काही नाही. नाही म्हणजे तो आमचा एक चौकशीचा भाग आहे आणि तेवढ्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो म्हणे, बस, बाकी याच्या पलीकडे दुसरा काही विषय नाही. एवढी चौकशी करून ते निघून गेले.
मला सांगा पाटील, काय नेमकं पोलिसांनी केलेला चौकशी करता तुम्हालाच का नेलं?
आता तो एक त्यांच्या चौकशीचा भाग आहे, त्यामध्ये आपण तर त्या पोलीस खात्यात नाही आहे. परंतु त्यांनी विचारपूस केली. ते म्हणाले की बाबा या संदर्भात बाबा तुमचा काही असेल तर सांगा आम्हाला काही वगैरे, आणि सी डी आरमध्ये यांचा कॉन्टॅक्ट तुम्हाला कसा काय? ते म्हटलं साहेब असंख्य लोक येतात, यवतमाळ, नागपूर, मग समजा अनेक ठिकाणावरून लोक आहेत, तर माझं हे होते, तर प्रत्येकाशी माझा स संबंध पडतो. कुठं अपघात होतो रोडवरती त्यावेळेसही मी मदतीसाठी धावतो. आणि त्यांनी जो मला विषय मांडला तर सर म्हटलं मग मी जर असा काही विषयामध्ये असतो तर म्हटलं या अशा टिनाच्या घरामध्ये मी राहिलो असतो काय? हा, आज अख्ख्या मूर्तिजापूरमध्ये कुठल्याही नागरिकाला विचारा, कुठल्याही पोलीस स्टेशनला विचारा की मी कुठल्या एखाद्या दोन नंबरच्या धंद्यामध्ये कधी आहो का?
बस समाजसेवा हीच एक माझी हे आहे. नाही तर जर मी त्यामध्ये चौकशी अंती जर त्यांना गुन्हेगार आढळलो असतो किंवा काही आढळलो असतो तर मी तुमच्यासमोर या ठिकाणी उपस्थित असतो का, हा तुम्ही तुमच्या मनालाच प्रश्न विचारू शकता.
गडचिरोली जिल्ह्यातील आसर अल्ली येथील नर्सरी नाला परिसरात अपघात झालाय. मनोहर शेडे दुचाकीनं जात असताना तोल जाऊन खाली पडून ते गंभीर जखमी झाले होते. अपघाताच्या वेळी रस्त्यावर मोठी गर्दी जमली होती. श्रीकांत सुगरवार यांनी सामाजिक भान जपत तात्काळ पुढाकार घेत मनोहर शेडे यांचे प्राण वाचवले. अपघातानंतर मनोहर शेडे हे रस्त्यावर बेशुद्ध अवस्थेत पडले होते. परिसरात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी श्रीकांत सुगरवार यांनी वेळ न दवडता जखमी अवस्थेतील मनोहर शेडे यांना सुरक्षित स्थळी हलवून तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यांच्या या तत्परतेमुळे मनोहर शेडे यांना आसर अली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर प्राथमिक उपचार झाले आणि त्यांना तेलंगणा इथं पाठवण्यात आलं. वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली आणि मोठा अनर्थ टळलाय. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी श्रीकांत सुगरवार यांच्या धाडसाचं आणि माणुसकीचं मनापासून कौतुक केलंय. अनेक वेळा अशा प्रसंगी लोक केवळ बघ्याची भूमिका घेतात, मात्र श्रीकांत सुगरवार यांनी दाखवलेली तत्परता समाजासाठी प्रेरणादायी ठरते. दरम्यान मनोहर शेडे यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आसर अली ते पातागुडम महामार्ग त्रेसष्ट वर सत्तर टक्के मोठमोठे खड्डे पडल्यात. यामुळे या मार्गावर अनेक वेळा अपघात होत असतात. याकडे अनेकदा तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करते. अशा गंभीर विषयावर संबंधित विभागानं लक्ष द्यावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत सुगरवार यांनी शासनाकडे केली आहे. हिंगलाजपूर या गावाला तीर्थक्षेत्र विकास खात्यानं सर्व सोयीयुक्त दर्जा द्यावा, या गावाला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा अशी मागणी भावसार समाज संस्थेच्या वतीनं करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील हिंगलाजपूर या ज्वालामुखी हिंगलाज माता मंदिराचा अतिशय प्राचीन काळापासून इतिहास आहे. हा इतिहास लक्षात घेऊन शासनाच्या विविध योजना राबवत आठशे वर्ष जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार करावा आणि पर्यटन धार्मिक स्थळ म्हणून हे ठिकाण विकसित केलं जावं अशा मागण्या संस्थेकडून करण्यात आल्या. बलुचिस्तान पाकिस्तानमध्ये जे हिंगलाज मंदिर आहे त्यांचं हे शक्तिपीठ असल्याचं बोललं जातंय. हे एक प्राचीन आणि पवित्र स्थान आहे ज्याला धार्मिक परंपरा आणि ऐतिहासिक संदर्भ आहे. या स्थळाला वर्ग अ, ब, क दर्जा मिळाल्यास त्याचा विकास होईल आणि भाविकांना सोयीसुविधा मिळतील अशी अपेक्षा संस्थेनं व्यक्त केली आहे. या ठिकाणी दरवर्षी हिंगलाज महोत्सव विदर्भ भावसार समाज संस्थेच्या वतीनं वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात येतो. हे ठिकाण पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालं तर स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. तरी शासनानं या मागणीचा विचार करून हिंगलाजपूर या ज्वालादेवी हिंगलाज मातेच्या स्थळाला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्रदान करावा अशी मागणी या संस्थेनं केली आहे.
ज्या भागातही आहेत, तर तीच एक पार्श्वभूमी धरून आपण बलुचिस्तानला न जाता येत नाही म्हणून आपण या हिंगलाजपूरला येतो आणि या हिंगलाज देवीला आपण तिथे महोत्सव साजरा करतो.
सर्वच लोकांना बलुचिस्तानमध्ये जाता येत नाही. पाकिस्तान हे फार दूरचं शहर झालं, कारण तिथे गेल्यानंतर आपल्याला व्हिसा मिळत नाही किंवा बाकीच्या लोकांना जे लोक आहेत तिथे जाऊ शकत नाही. म्हणून ह्या हिंगलाजपूरला आम्ही इथे या हिंगलाजपूरच्या स्थळाला आम्ही मान देतो. आणि भारतातीलच नाही तर टोटल जेवढे काही बाहेर समाजातील लोक आहेत, भावसारच नाही तर बाकीचे सुद्धा या ठिकाणी येतात. त्या पद्धतीने आम्ही भावसार समाज हा इथे महोत्सव साजरा करतो. या महोत्सव करण्यामागे एक उद्देश हाच आहे की समाजातल्या सर्व लोकांनी एकत्र यावं आणि यातनं काहीतरी वेगळं असं समाजाच्या प्रत्येक प्रत्येकाच्या जीवनात एक वेगळं काहीतरी आकर्षण तयार व्हावं, हाच त्याचा उद्देश आहे.
आणि हे हिंगलाजपूरचं पाकिस्तानमध्ये जे मंदिर आहे, हे एकावन्न शक्तिपीठापैकी हे एक शक्तिपीठ आहे हिंगलाजपूरचं.
एक शक्तिपीठच आहे.
ज्यांना पाकिस्तानमध्ये जाता येत नाही तिथली ज्योत आणून इथं प्रज्वलित होते. तुम्ही आठवणीनं तिथं निमंत्रित आहात, तुम्ही या एकदा बघा. तेराव्या शतकातलं मंदिर आहे आणि तिथं आपल्या पुरातन वस्तू आहेत, विहिरी आहेत तिथं.
तेराव्या शतकातलं हे मंदिर आहे.
ते आम्ही शासनाला आता प्रस्ताव पाठवत आहोत पर्यटन पर्यटन स्थळ आणि <clears throat> तिथं विकासासाठी आम्ही त्यांना मदत मागणार आहोत. तर तुम्ही आले तर थोडंसं तुमच्या पुढाकारांनी आम्हाला थोडंसं सहकार्य होईल.
जवळपास आठशे वर्षाच्या आधी.
जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं आरोग्य सुदृढ करून त्यांच्या शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं गडचिरोली जिल्हा प्रशासन आणि रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या सामंजस्य करार करण्यात आलाय. या कराराअंतर्गत जिल्ह्यातील इयत्ता पाचवी ते दहावी मधील सर्व विद्यार्थ्यांसाठी जिल्हाभर नेत्र तपासणी आणि दृष्टीदोष आढळलेल्या विद्यार्थ्यांना मोफत चष्मा वाटप करण्यात येणार आहे. या उपक्रमाला एसिलोर लॅक्सॉटिका फाउंडेशनचे तांत्रिक आणि कार्यान्वयन सहकार्य लाभणार आहे. सर्वांसाठी दृष्टी या नावानं राबवण्यात येणारा हा उपक्रम पूर्णतः सेवाभावी स्वरूपाचा असून यासाठी संपूर्ण खर्च स्वयंसेवी संस्थांमार्फत करण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनाकडून आवश्यक मनुष्यबळ आणि समन्वय पुरवण्यात येणार असून प्रशासनावर कोणताही आर्थिक भार राहणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सार्वजनिक प्रशासन आणि सेवाभावी संस्थांमधील आदर्श भागीदारीचं उदाहरण ठरणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही एक, दोन, तीन जानेवारी दोन हजार सव्वीसला अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात ऐतिहासिक विश्वविक्रम मानवंदना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. कैलाश मोरे यांच्याकडून गेल्या चौदा वर्षांपासून या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात येते. भीमा कोरेगाव विजयस्तंभ मानवंदना कार्यक्रमाला मैदानात दोन लाख भीम सैनिकांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती मिळते. समता सैनिक दल आणि माजी सैनिक यांच्याकडून मानवंदना देण्यात येणार आहे. यावर्षी कार्यक्रमाला विशेष आकर्षण म्हणून अठराशे अठराच्या शौर्यगाथेच्या लढाईचे सरसेनापती सिद्धनाथ महार यांचे बारावे वंशज मिलिंद इनामदार हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. अखिल भारतीय भिक्खू संघाचे अमरावती शाखेचे भंतेगण, प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार बांधव आणि नागरिकही उपस्थित राहणार आहेत. दरवर्षीप्रमाणे संगीतमय कार्यक्रमात एक जानेवारीला सुप्रसिद्ध शिंदेशाही गायक राहुल शिंदे, पुणे आणि होम मिनिस्टर फेम अभिजित राजे आणि जयभीम कडक रॅपर विपिन तातडद्वारा धमाकेदार कार्यक्रम आयोजित केलाय.
तसंच दोन जानेवारीला जिल्हाधिकारी यांच्या हस्ते मान्यवरांना समाजभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी तीन महिन्यांपासून तयारी करण्यात येते. कार्यक्रमाचे आयोजक प्रमुख कैलाश मोरे यांनी ही माहिती दिली आहे.
कैलाश मोरे. आजच्या या Patrakar परिषदेचं आयोजन एक दोन तीन जानेवारीला दोन हजार सव्वीसला भीमा कोरेगाव मानवंदना कार्यक्रमाचं आयोजन सायन्स कोर मैदान येथे एक दोन तीन जानेवारीला होते. यावर्षी सुद्धा भव्य दिव्य प्रमाणात कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. एक तारखेला कळंबी येथून आपले भीमा कोरेगाव सरसेनापती यांचे वंशज मिलिंद इनामदार साहेब येणार आहेत. त्याच्यासोबत येथील सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहतील. एक जानेवारीला शिंदेशाही घराण्यातील गायक राहुल शिंदे, विपिन तातड, त्यानंतर अभिजित राजे आणि स्थानिक कलाकार यांचा एक जानेवारीला कार्यक्रम होणार आहे. दोन जानेवारीला आम्ही समाजभूषण पुरस्कार वितरण देणार आहोत. अकरा लोकांचं सिलेक्शन झालं आहे, त्या लोकांची लिस्ट आपल्याला देण्यात आली आहे आणि ते माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते तो पुरस्कार वितरण होणार आहे. दोन जानेवारीला आधुनिक प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांचं प्रबोधन होणार आहे. त्यानंतर सुप्रसिद्ध गायिका कळूबाई खरात यांचा सुद्धा कार्यक्रम होईल आणि सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांचा त्या ठिकाणी गाण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. ह्या प्रोग्राम नॉन Political असून या ठिकाणी आम्ही सामाजिक समता, बंधुत्व या माध्यमातून हा कार्यक्रम घेतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंतीचा प्रोग्राम आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व महिला त्या कार्यक्रमाला सहभाग घेतात. माझ्या आयोजक टीमला मी धन्यवाद देतो की यावर्षी सुद्धा चांगल्या प्रकारे मेहनत करतो आणि आपण पत्रकार बंधूंचा सुद्धा त्या ठिकाणी सत्कार घेण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. माजी सैनिकांचा सत्कार होणार आहे. त्या ठिकाणी आपणास बाहेरगावून येणाऱ्या लोकांसाठी जेवणाची, राहण्याची व्यवस्था सुद्धा हरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही केलेली आहे. या कार्यक्रमाला आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी त्या कार्यक्रमात यावं अशी सर्वांना विनंती करतो.
चोपडा तालुक्यात कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. लाल कांद्याची काढणी सुरू झाली. आदिवासी कुटुंबांनी लाखो रुपये खर्च करून शेती केली. त्यात कांद्याची लागवड, बियाणं, खत फवारणी यासाठी मोठा खर्च केला. बाहेरून मजूर आणून कांदा काढला गेला, पण गोणीत भरलेला कांदा आणि शेतात पडलेला कांदा मिळूनही अपेक्षित उत्पन्न मिळालेलं नाही. जर हा कांदा स्थानिक व्यापाऱ्याकडे विकायचा असेल तर तो विकू शकत नाही, तर बाहेर गाडी करून विकण्यासाठी जावं लागेल, ज्याचा अतिरिक्त खर्च वाढेल. शेतात कांद्याचं उत्पादन कमी आलंय आणि कांद्याला भावही नाही, त्यामुळे विकायचं कसं आणि कुठे हा प्रश्न आदिवासी कुटुंबांसमोर आहे.
कांदा निकाला, काही बराबर कांदा भी नहीं आया, बहुत कमी आया, कमी आया.
तो के बहुत कम आया,
भाव भाव काही नहीं.
भाव भी नहीं.
काही मजूर जास्ती लग गया ना,
मजूरी मजूर ज़्यादा लग जाला.
ज़्यादा लग गया, बाहर गांव का मजूर क्या करता है, इसके भाव नहीं है ना, कांदा भी नहीं बराबर आया, क्या करेंगे शेतकरी।
अच्छा, ये अभी का ये कहाँ बेचने जाएंगे?
अभी देखता, अभी यहाँ कभी मिल जाएगा तो नहीं तो जलगांव जाना पड़ेगा.
तो भी वो गाड़ी करके ले गए, उसका भाड़ा लगेगा.
हाँ, गाड़ी करके इसका भाड़ा लगेगा ना. हम्म वो भाड़ा कितना लेता है वो भी नहीं अपन को मालूम है अभी. <laughs>
आणि कांदा का भाव भी भाव भी कम.
भाव भी कहीं नहीं ना, भाव भी कहीं
तो जो लगेला खर्चा है वो निकलेगा?
नहीं, खर्चा नहीं निकलना का नहीं, इसके में तो चिंता लग रही है हमारी.
नहीं निकलेगा.
<laughs> है ना,
अच्छा, जो खर्चा है वो भी नहीं निकलेगा.
नहीं निकलने का
वो मेहनत तो है खाली वाई बार जा रही.
वो मेहनत वाई बार जाए रही. हम्म
पहले क्या लगाया था?
पहले कहीं नहीं पड़ी था वावर वो कांदान करता, बाजू में मक्का लगा लेता, मक्का भी कहीं नहीं आया, पावसाळा का वो भी भाव भी नहीं कहीं नहीं,
वो बा, बाजू में क्या लगाया था? नहीं आया. किसान का जो शेत किसान का जो खेती का मा, माल है उसको भाव नहीं मिल रहा.
भाव नहीं मिल रहा था, क्या करेंगे, भाव होना थोड़ा, नहीं मेहनत करता वो वाई बार जाए रही.
भाव होना है ना, अगर खाली मेहनत ही करना पड़ा ना, नफा कुछ भी नहीं, तो, तो किसान
हाँ, खाली मेहनत, कुछ भी नहीं नफा है नहीं. अभी दो ढाई लाख में वावर करे ले क्या पूर रहा वो. <laughs> नहीं पूरना ना,
नहीं पुरेगा. तो किसान को कर्जा बाजारी.
कर्जा कर्जा बाजारी है ना.
अच्छा,
अभी इसका मटेरियल कितना का है, फुहारा क्या है,
हम्म इतना का मेहनत करने के बाद भी कुछ नहीं.
कुछ नहीं.
अच्छा.
संजय राऊत यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यासंदर्भात ट्विट केलंय. त्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला त्यांची रणनीती ठरवण्याचा अधिकार आहे. निवडणुकीपूर्वी आम्ही कोणतीही युती करत नाही. काँग्रेस स्थानिक नेतृत्वानं घेतलेल्या निर्णयानुसार कार्यरत राहणार असेल, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली आहे. तसंच मुंबई महापालिकेची निवडणूक आम्ही स्वबळावर लढणार आहोत, तसा आमचा निर्णय झालाय, असंही त्यांनी सांगितलंय.
त्यांनी सुद्धा तसं ट्विट केलंय, कसं बघतात आपण?
नाही, तो त्यांचे त्यांचा पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षांना त्यांची रणनीती ठरवण्याचा अधिकार आहे. निवडणुकीच्या पूर्वी आम्ही कुठल्याही प्रकारचा अलायन्स करत नाहीये. त्यामुळे स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक संघटनेने जे निर्णय घेतले त्या अनुषंगानं काँग्रेस महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहणार आहे.
मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये लढणार, काय निर्णय झाला?
या संदर्भातला निर्णय हा आमचा झालेला आहे आणि त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर निवडणूक ही लढणार आहोत.
असं हे सव्वीस तारखेला अजित पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे एकत्र येणार असल्याबाबत अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय आणि सव्वीस तारखेपर्यंत दम धरा, सव्वीस तारखेपर्यंत आपण बळी पडू नका असं वक्तव्य पुण्यात त्यांनी केलंय. कसं बघतात आपण?
त्यांच्या तो त्यांचा पक्ष आहे, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते त्याच पक्षातले घटक होते, त्यामुळे तुर्तास त्यांचं म्हणणं जे आहे त्याचा स्पष्ट अर्थ काय होतो हे समजून घेण्याच्या आधीच त्यावर प्रतिक्रिया देणं काही योग्य ठरणार नाही.
विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात आणि शहरातील संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे परीक्षा केंद्र इतर ठिकाणी असल्यामुळे विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागतोय. प्रशिक्षण केंद्र नंदुरबारमध्ये व्हावं यासाठी हे विद्यार्थी आक्रमक झालेत. तसंच महाविद्यालयातील पाणी, स्वच्छता, प्रॅक्टिकल साहित्य, वसतिगृहाची दुरवस्था आणि ग्रंथालयाच्या विविध समस्या गेल्या अनेक दिवसांपासून आहेत. या संदर्भात I T I प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन देण्यात आलं, तरी देखील I T I प्रशासनाकडून काही उत्तर मिळालेलं नाही. म्हणून आज हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात आलंय. आमच्या संपूर्ण मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
नमस्कार. आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार शाखेच्या वतीने नंदुरबार I T I महाविद्यालयामध्ये हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन होत आहे. याचं कारण असं की मागील सहा महिन्यामध्ये आपण प्राचार्यांना भेटून अनेक निवेदन दिले. त्याचा काही विषय आहे, जसं की जे काही नंदुरबार हे जिल्हा स्थान असून त्या ठिकाणी I T आयचं परीक्षा सेंटर नाहीये, ते कुठे तालुक्याच्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जायला पोहोचायला खूप अडचण येतात. दुसरा विषय असा की महाडीबी महाडीबीटीचा विषय आहे, त्याच प्रकारे हॉस्टेलचा विषय आहे. तर पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीये, साफसफाई नाहीये, दरवाजे नाहीये, पंखा नाहीये, त्यांना बेड नाहीये. असे काही विद्यार्थी असे काही प्रश्न घेऊन आमच्याकडे येतात. त्याचबरोबर महाविद्यालयाला शासनाने दोन कोटीचा फंड ई लायब्ररीसाठी दिला होता, परंतु या प्राचार्यांनी या मागच्या वर्षामध्ये या दोन कोटीचं काय केलं आणि या लायब्ररीचं कुठे गेली हे आजही विद्यार्थ्यांना सांगत नाहीये आणि विद्यार्थ्यांशी खोटं बोलताय की दोन कोटी हा लायब्ररीसाठी आलेला नाहीये. या सर्व एकत्र मागण्या घेऊन आम्ही विद्यार्थी परिषद आणि I T I महाविद्यालयाचे विद्यार्थी सर्व या ठिकाणी आंदोलन करतोय. जोपर्यंत आमच्या मागण्या आमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी चालू राहील.
या बातमीसोबतच बातम्या गावाकडच्या मध्ये इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या आणि गावाकडील बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.